त्यावेळी एकनाथ शिंदेंचा सस्पेन्स फुटला आणि एकनाथ शिंदे मंत्रिमंडळात सहभागी होतील असं उदय सामंतांनी सांगितलं. ते पत्र घेऊन राज्यपालांकडे गेले आणि त्या फॉर्मॅलिटीज झाल्या.
स्वागत. सर, आजचा दिवस हा शपथविधी.
शिंदे दोन पावलं मागे का आले, काय वाटतं?
कसं आहे की खरं तर भाग्यश्री हे होणारच होतं, पण शेवटी राजकारणामध्ये अशा गोष्टी ह्या गृहीत असतात. शिवसेनेचं एकनाथ शिंदेचं जे काही महत्त्व आहे ते त्या पक्षाला, त्यांच्या नेत्यांना ते राखणं ठेवणं अपेक्षित आहे आणि पक्ष म्हणून त्यांच्या पातळीवरती अगदी बरोबर आहे. मुळात काय आहे की मुख्यमंत्री राहिलेल्या माणसाला पुन्हा दोन पावलं खाली, दोन पायऱ्या खाली उतरून उपमुख्यमंत्री होणं हे कुठल्याही माणसासाठी तसं थोडंसं जड असतं. 2.5 वर्ष मुख्यमंत्री होते, 2.5 वर्षामध्ये त्यांनी खूप खरंच चांगल्या पद्धतीने कारभार केला. मात्र पुन्हा निवडणुकीनंतर भाजपनं जी काही घोडदौड केली, खरं तर ती शिवसेनेला सुद्धा अपेक्षित नव्हती. भारतीय जनता पक्षाला 70-80च्या दरम्यान भारतीय जनता पक्ष राहील, 70-80 आमदार निवडून येतील आणि पुन्हा मग आपल्यालाच मुख्यमंत्री पदाचा दावा करता येईल, आपणच मुख्यमंत्री राहू, अशी एक त्यांची साधारणपणे अटकळ होती.
भावना.
मात्र महाराष्ट्रातल्या जनतेने ती त्यांची जी काही अटकळ होती ती खोटी ठरवत भारतीय जनता पक्ष थेट 132 वरती नेऊन ठेवला. मग त्यामुळं नॅचरली 132 आमदार ज्या पक्षाचे आहेत त्या पक्षाचा आमदार मुख्यमंत्री होणार ह्याच्यात त्याला कुणी किती वाटलं तरी टाळू शकत नव्हतं. राहिला प्रश्न दोन पावलं मागं का आली असं तुम्ही विचारलं. मुळामध्ये की आत्ताची शिवसेनेची जी गरज आहे ती सत्तेत राहणं ही त्यांची गरज आहे. तुमच्या एक लक्षात असेल की पक्षचिन्ह आणि पक्षाचं नाव याच्यावरती सुप्रीम कोर्टात अजून निकाल बाकी आहे.
हो.
शिवसेना खरी कोणाची हे लोकांमध्ये जरी सिद्ध झालं असलं, म्हणजे उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेपेक्षा एकनाथ शिंदेच्या शिवसेनेला आत्ता 57 आमदार निवडून आले.
हो.
गेल्या वेळी खरं तर एकत्रित शिवसेने तुम्हाला आठवत असेल 56 आमदार होते, त्यापेक्षा एक आमदार आत्ताच्या शिवसेनेचा जास्ती आलाय.
हो, जास्त आला.
त्या पातळीवरती लोकांमधला, लोकशाहीमधला, निवडणुकीच्या माध्यमातून जर पक्ष मोठा ठरला असेल तर तो आता निश्चितपणे एकनाथ शिंदेचा आहे. पण तांत्रिकदृष्ट्या सर्वोच्च न्यायालयामध्ये अजून त्याचा निर्णय बाकी आहे. त्यामुळे त्या अर्थानं सुद्धा एकनाथ शिंदेच्या शिवसेनेचे एक अर्थानं हात दगडाखाली आहे. दुसरं असं आहे की आपण केवळ मुख्यमंत्री पद मिळत नाही म्हणून सत्तेच्या बाहेर राहणं हे व्यावहारिकदृष्ट्या शिवसेनेला, आत्ताच्या शिवसेनेला, एकनाथ शिंदेना परवडण्यासारखं नाहीये. पण मग दोन पावलं सहज कसं मागे यायचं, तर ते सहज मागे यायचं नाही आणि मग त्यासाठी एक स्क्रिप्ट तयार झाली. ती स्क्रिप्ट जर आपल्याला पॉलिटिकल स्क्रिप्ट जर खरं वाचता आली तर तुम्ही सकाळपासून जे काही घडलं किंवा गेल्या 4 दिवसात जे काही घडलं त्याचं आपण एक पत्रकार म्हणून तटस्थपणे जर आपण पाहिलं त्याच्याकडे तर आपल्याला ती स्क्रिप्ट कशी लिहिली गेली आणि तिचा एंड अगदी तास दीड तासापूर्वी कसा झाला.
हां. हां.
उदय सामंत देवेंद्र फडणवीस यांच्याकडे गेले आणि एकनाथ शिंदे हे उपमुख्यमंत्री व्हायला तयार आहेत असा निरोप दिला.
हां.
त्या तिथे ती स्क्रिप्ट संपली. ती स्क्रिप्ट काय होती तर एकनाथ शिंदे यांनी मी मुख्यमंत्री राहिलो आहे, मी आता उपमुख्यमंत्री होणार नाही, तुमच्यापैकी कोणीतरी उपमुख्यमंत्री व्हा, मी पक्षाचं काम करीन, अशी एक त्यांनी भूमिका घेतली.
त्यावरती त्यांचे जे समर्थक आमदार आहेत त्यांची भूमिका अशी होती की नाही, तुम्ही काही करून उपमुख्यमंत्री झाला पाहिजे, तुम्ही जर उपमुख्यमंत्री होणार नसाल तर आम्ही मंत्री होणार नाहीये,
सत्तेतच सहभागी होणार नाही.
हा सत्तेतच सहभागी होणार नाहीये. तर मग एकनाथ शिंदेने शेवटी असं म्हणायचं की नाही, असं चालणार नाही, तुम्ही जर मंत्रिमंडळात जायला हवं, तुमच्या सगळ्यांचीच इच्छा असेल तर मग तुमच्यासाठी म्हणून, संघटनेसाठी म्हणून, तुमच्या पॉलिटिकल करिअरसाठी म्हणून मी उपमुख्यमंत्री होतो. आणि मग तसा निरोप, एकनाथ शिंदेचा निरोप जो आहे तो देवेंद्र फडणवीस यांना आज दिला गेला आणि ती स्क्रिप्ट संपली, असा त्याचा अर्थ आहे.
असं अर्थ आहे. आणि आता ते शपथ घेतील अवघ्या काही तासामध्ये.
ते शपथ आता घेतील उपमुख्यमंत्री.
याच दिवसातली दुसरी घडामोड किंवा माध्यमांमध्ये चर्चिली गेलेली बातमी म्हणजे देवेंद्र फडणवीसांनी शरद पवारांना फोन केला. तो राज ठाकरेंना पण त्यांनी केला, पण शरद पवारांना केल्याचं जास्त त्या बाबतीत कौतुक झालं राजकीय वर्तुळातून की सुसंस्कृत महाराष्ट्राची जी राजकीय संस्कृती आहे ती देवेंद्र फडणवीसांनी पाळली. कारण ही पूर्ण निवडणूक जी लढल्या गेली ती देवेंद्र फडणवीस आणि शरद पवार अशाच अनुषंगाने होती. तर याबद्दल काय?
बरोबर. नाही, देवेंद्र फडणवीसांनी जे काही केलं ते महाराष्ट्राची एकूण राजकीय संस्कृती जी आहे त्याला शोभेसच केलेलं आहे. राजकारण, निवडणुका, विरोध, मतभेद ते त्या त्या वेळेपुरती असतात. एकदा निवडणुका झाल्या तर आपण सगळे महाराष्ट्राचे, देशाचे सुपुत्र आहोत, सगळे एक आहोत. राजकारणामध्ये ही सुसंस्कृती जपली पाहिजे. विचारधारा कुठली जरी असली तरी आपण नेहमी यशवंतराव चव्हाणांचं नाव घेतो, यशवंतराव चव्हाणांचा वारसा सांगतो, त्यांच्या राजकीय सुसंस्कृतपणाचे दाखले देतो. तर ती जी काय एक परंपरा आहे राजकीय सुसंस्कृतपणाची, जी यशवंतरावांचं नाव घेऊन आपण चालू ठेवली आहे, मधल्या काळात राजकीय संजय राऊतांसारखे लोक काही जरी बोलत असले तरी आज देवेंद्र फडणवीसांनी जी काही राजकीय सुसंस्कृतता दाखवली आहे ती महाराष्ट्राच्या राजकीय संस्कृतीला शोभेशी अशी आहे. त्यामुळे त्यांनी केलं ते योग्य आहे. त्यांनी राज ठाकरेंना फोन केला, शरद पवारांना फोन केला, हे अगदी योग्य आहे. त्याच्यामध्ये काही म्हणजे वेगळं काही नाही आहे.
वेगळं काही.
अगदी महाराष्ट्राच्या राजकारणाला, राजकीय संस्कृतीला शोभेल असं त्यांनी केलेलं आहे. आणि याच्यामध्ये महत्वाचं एक आहे, तुम्ही बघा की गेल्या 2.5 वर्षामध्ये, विशेषतः मी 2.5 वर्षात काम म्हणतोय, तर या 2.5 वर्षामध्ये देवेंद्र फडणवीस यांच्यावरती वेगवेगळ्या पातळ्यांवरती अत्यंत असंस्कृतपणे, असंस्कृत भाषेत अत्यंत वाईट पद्धतीनं आरोप केले, वैयक्तिक त्यांना बोललं गेलं, त्यांच्या कुटुंबावर सुद्धा बोललं गेलं.
आरोप झाले. बरोबर.
महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये खरं तर कुठल्याच राजकीय नेत्याला अशा पद्धतीनं कुणी बोललं नसेल तितकं गेल्या 2.5 वर्षामध्ये देवेंद्र फडणवीस यांना विशिष्ट लोकांनी छळलं, अक्षरशः छळलं हाच शब्द त्यासाठी योग्य आहे. हे सगळं सहन करून आज ज्या पदावर ते पोहोचले त्यांचं खरंच कौतुक आहे. आणि तुम्ही म्हटला तसं ज्याला आपण सहनशीलता आणि सुसंस्कृतता याचं उत्तम उदाहरण म्हणजे खरोखरच देवेंद्र फडणवीस आहे.
सर, कालची जी पत्रकार परिषद झाली त्यामध्ये संयुक्तिक ती पत्रकार परिषद झाली महायुतीची, त्यावेळी अजित पवारांनी, म्हणजे खरं तर तो एकनाथ शिंदेंना प्रश्न होता, पण अजित पवारांनी अगदी घाई दाखवत मैं तो रुकने वाला नहीं हूं असं म्हणत मी ते शपथ घेणार आहे आणि ते सहाव्यांदा आता उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेणार आहेत. दादांना एवढी नेमकी काय घाई आहे आणि त्यांच्या पदरात नेमकं असं काय पडलंय की ते खुश झालेत?
दादांची घाई सांगण्याच्या आधी खरं दादांचं कौतुक केलं पाहिजे की मला असं वाटतं की महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये सहाव्यांदा उपमुख्यमंत्री होणारे ते एकमेव व्यक्ती आहेत जे महाराष्ट्राचे सहाव्यांदा उपमुख्यमंत्री होत आहेत.
हा, नेते आहेत.
तुम्ही दुसरा प्रश्न जो विचारला तो घाईचा, तर खरोखरच राजकारणामध्ये अशी घाई करणारे लोक, अशी व्यावहारिकता पाळणारे लोक अजित पवारांसारखे हेच यशस्वी होतात. याचं उत्तम उदाहरण आपण अजित पवारांच्या रूपानंच आता बघतोय. योग्य वेळी योग्य निर्णय घेणं आणि आपली संधी साधणं हेच यशस्वी राजकारणाचं खरं तर गमक असतं. आणि काल ते ज्या पद्धतीनं प्रेस कॉन्फरन्समध्ये बोललो, काल सर्वाधिक चर्चेचा जो विषय होता महाराष्ट्राच्या राजकारणात, तर तो अगदी त्यांचा तो 10 सेकंदाचा जो काही संवाद होता त्या दोघांचा, तोच महाराष्ट्राच्या राजकारणातला सर्वाधिक चर्चेचा विषय कालचा होता.
हो, तो व्हायरल झाला,
तो अगदी खरं आहे त्यांचं की मला संधी आलेली आहे, मी ती सोडणार नाही, असा त्याचा साधा अर्थ होता.
ठरला. त्यांना काय मिळालं असेल, पण त्यांच्या मनासारखं मिळालंय?
100% मला असं वाटतं की आपण जर बघितलं तर गेल्या 5 वर्षाच्या राजकारणाचा जर आपण थोडासा आढावा घ्यायचा प्रयत्न केला तर गेल्या 5 वर्षामध्ये सर्वाधिक यशस्वी माणूस, सर्वाधिक ज्याच्या पदरात पडलेला आहे ते म्हणजे अजित पवार आहे.
हा. हम्म. हम्म. हम्म.
आपण 2.5 वर्षाचा संघर्ष भारतीय जनता पक्षाने केला, देवेंद्र फडणवीसांनी केला, त्यांना खरोखरच यश मिळालं.
हम्म.
त्यांचा जो भारतीय जनता पक्षाचा जो स्ट्राईक रेट आहे 149 लढल्या आणि 132 जागा निवडून आल्या, जवळजवळ 88-90% स्ट्राईक रेट आहे.
हम्म.
हे एका बाजूला भाजपचं आहे, दुसऱ्या बाजूला खरंच कोण फायद्यात आहे व्यावहारिक विचार केला तर फायद्यात कोण आहे, तर खरोखर अजित पवार इतकं फायद्यात आज कुणीच नाहीये.
हम्म. हा. अजित पवार. हम्म.
अजित पवारांची 2 महिन्यापूर्वीची परिस्थिती राजकीय धुरीण जे आहेत किंवा ज्येष्ठ जे पत्रकार आहेत, विद्वान पत्रकार जे स्वतःला म्हणवतात, त्यांनी अजित पवारांची परिस्थिती सांगितली होती काय होणार आहे, अजित पवार संपले असं म्हणणारे लोक होते.
हम्म. हम्म. हम्म.
मात्र निकालानंतर अजित पवार सर्वाधिक फायद्यात राहिले हे आपण बघतो आहे.
हम्म.
त्यामुळे ते खुश असणं आणि त्यांनी तसं म्हणणं, मी तर उद्या घेणार आहे बाबा, मी काही थांबणार नाही, हे साहजिक आहे. कारण त्यांचा इतका फायदा या महाराष्ट्राच्या राजकारणात गेल्या या निवडणुकांमध्ये कोणालाच झालेला नाहीये.
हम्म. सर, पुढचा प्रश्न आणि शेवटचा प्रश्न. आता अवघ्या अर्ध्या तासातच देवेंद्र फडणवीस हे मुख्यमंत्री म्हणून शपथ घेतील. ते 21वे मुख्यमंत्री असतील महाराष्ट्राचे की जे शपथ घेतील. त्यांच्या पुढे तुम्हाला काय नेमकी आव्हानं वाटतायत?
भाग्यश्री, काय की मुळामध्ये देवेंद्र फडणवीस या व्यक्तीनं, राजकीय व्यक्ती म्हणून आपण बोलतोय, महाराष्ट्राच्या राजकारणात गेली 5 वर्ष प्रचंड संघर्ष करावा लागला, विशेषतः सुरुवातीचे 2.5 वर्ष.
हम्म.
कल्पना करा की आपण मुख्यमंत्री होणार आहोत, आपल्या पक्षाला बहुमत आहे, असं असताना कुणीतरी दगाबाजी करून ते मुख्यमंत्रीपद घालवत आहे, ह्याच्यासारखी वेदनादायी बाब असू शकत नाहीये.
हम्म. हम्म. हम्म.
तो 2.5 वर्ष संघर्ष केल्यानंतर पुन्हा जेव्हा पुन्हा मुख्यमंत्री व्हायची वेळ येते तेव्हा पुन्हा कुणीतरी दुसरंच मुख्यमंत्री होतं आणि मुख्यमंत्री झालेल्या माणसाला उपमुख्यमंत्री व्हावं लागतं, हे आणखी वेदनादायी होतं.
मुख्यमंत्री होतात. हम्म.
म्हणजे आधीच्या 2.5 वर्ष नंतरचे 2.5 वर्ष तसा काय फार त्यांना जो काही त्रास झाला त्यात काय फारसा फरक नव्हता.
हम्म.
अशा सगळ्या परिस्थितीनंतर तुमच्याकडं मुख्यमंत्रीपद चालवून येणं आणि तेच येत असताना सुद्धा ते येतं की नाही, म्हणजे गेल्या 8 दिवसातलं महाराष्ट्राचं राजकारण बघितलं आपण तर एवढं मोठं यश मिळवल्यानंतर एवढं सगळं जे यश मिळवलं त्याचं सगळ्यात जसं मोठं म्हणजे क्रेडिट द्यायचं असेल 132 जागांचं किंवा महायुतीचा समन्वयाचं, ते देवेंद्र फडणवीस यांचाही निर्विवादपणे मान्य करावं लागेल.
ते फडणवीसांना. नक्कीच.
असं असताना सुद्धा गेले 8-10 दिवस असं होतं की आपण वेगळी काही नाव ऐकायचो, कुणी जातीचं गणित सांगायचं, कुणी महिला महिला लाडकी बहीण आहे म्हणून कुणीतरी महिला मुख्यमंत्री, काही आडाखे होते, काही वावड्या उठत होत्या.
महिला मुख्यमंत्री असतील.
एवढं केल्यानंतर सुद्धा ते होणार की नाही अशी अनिश्चितता होती. तर या सगळ्याला पार करून ते मुख्यमंत्री होत आहेत. अर्ध्या तासाने ते शपथ घेतील.
घेतील.
त्यांच्या पुढची जी आव्हान आहेत, तुम्ही जो मूळ प्रश्न विचारला ती आव्हानं खरं तर खूप मोठी आहेत. एका बाजूला देवेंद्र फडणवीस हे मुख्यमंत्री झाले तर तुम्ही मनोज जरांगे यांचं भाषण परवा एक त्यांचं बाईट ऐकलं असेल, ते म्हटले तू बसतोय ना तर मी पण येतो.
हो.
त्यांची जी भाषा आहे त्या भाषेत मी खरं सांगतोय. त्यामुळं मराठा आरक्षण, त्या संबंधानं होणारं राजकारण, आंदोलन हा एक मोठं चॅलेंज आहे. दुसरं माझ्या दृष्टीनं सर्वात मोठं चॅलेंज आर्थिक आहे. महाराष्ट्रामध्ये ज्या पद्धतीची विकास कामं सुरू आहेत आणि आत्ता गेल्या 2 महिन्यामध्ये 3 महिन्यामध्ये ज्या पद्धतीनं निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती या राज्य सरकारनं म्हणजे फडणवीस आणि देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांच्या महायुती सरकारनं ज्या योजना लागू केलेल्या आहेत, लाडकी बहीण योजना असेल, अनेक योजना आहेत, त्यातला त्याला जो खर्च आहे त्याचा जर विचार केला आपण तर महाराष्ट्राच्या तिजोरीवरती आर्थिक बोजा हा खूप मोठा असेल आणि आर्थिक नियोजन, आर्थिक ताण निश्चितपणे राज्याच्या तिजोरीवरती येणार आहे.
लाडकी बहीण सगळ्यात महत्वाची.
त्या तिजोरीवरचा आर्थिक ताण मॅनेज करणं आणि योजना कुठंही त्याच्यामध्ये खंड न पडता, उदाहरणार्थ 1,500 द्यायचे होते महिला लाडकी बहिणीला तर त्यात 2100 द्यायचे, तर ते 2100 द्यायचे, दुसऱ्या ज्या योजना आहेत त्या चालू ठेवायच्या आणि त्याचबरोबर ती आत्ता जी विकास कामं मूलभूत पायाभूत क्षेत्रातली जी कामं आहेत ती कामं कुठेही बंद पडून न देता ती चालू ठेवणं, असं पुढची 5 वर्ष खूप मोठं आर्थिक आव्हान मला वाटतं सगळ्यात मोठं फडणवीसांच्या सरकारच्या समोरच असेल ते आर्थिक आव्हान असेल.
हो. शेतकऱ्यांचे प्रश्न. सर, फडणवीसांचा सरकारचं असेल किंवा एकूणच युती सरकारची टॅगलाईन आहे की महाराष्ट्र आता थांबणार नाही तर धावणार आहे. त्याच अनुषंगानं तुम्ही जी ही सगळी आव्हानं सांगितली ती अगदी बरोबर. आर्थिक आव्हान असेल किंवा मराठा आरक्षणाच्या निमित्तानं होणारं राजकारण असेल, अंतर्गत गोष्टी असतील, या सगळ्यांना फेस करत देवेंद्र फडणवीसांना हे पुढचे जे 5 वर्ष आहेत, खरं तर असं म्हटलं जात आहे की सध्या खुर्ची स्थिर असणार आहे कारण तितक्या बहुमतात ते आहेत. मात्र हे सगळं जे राजकारण आहे, हा सगळा जो काही विकास आहे ते कशा पद्धतीने सांभाळतात आणि स्वतःचं नेतृत्व देत महाराष्ट्राला कशा पद्धतीने पुढे घेऊन जातात हेच आता आपल्या समोर सगळ्यांना बघावं लागणार आहे. BAKHARLive मध्ये तुर्तास इथेच थांबतोय. आणखी विश्लेषणा.